नमस्कार मित्रांनो, येत्या 17 तारखेला होणाऱ्या जयंत केसरी या मैदानाच्या पूर्वतयारीला सर्वच टॉपचे बैल लागलेले आहेत आणि त्यामध्ये सर्जा, बकासूर हे तर आहेतच, परंतु काल झालेल्या औंधच्या मैदानावर महिंब्या म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वाधिक किंमत झालेला महिंब्या आणि त्याच्या जोडीला होता पैरा म्हणून लक्षा यांनी गट पास करत सेमीमध्येही या औंधच्या मैदानावर विजय प्राप्त केलेला आहे आणि या मैदानावर फायनल झालेलीच नाही. तर मित्रांनो, 2.5 ते 3 महिन्यानंतर महिंब्या हा फॉर्ममध्ये आलेला आहे आणि यापुढे महिंब्या हा प्रत्येक मैदानावर असणार असे त्याच्या चाहत्याकडून सांगण्यात येत आहे. फक्त खड्यांच्या रानावर महिंब्या नसणार आहे व इतर रानांवर महिंब्या हा प्रत्येक मैदानावर धावताना दिसणार आहे. त्याचबरोबर रोमन बबनदादांचा रोमन आणि राणा यांचा पैरा या मैदानावर होता, तर त्यांनीसुद्धा सेमीमध्ये विजय प्राप्त केलेला आहे आणि ते सुद्धा फॉर्ममध्ये आहेत. रोमन आणि महिंब्या हे आता आपला फॉर्म ठेवून आहेत आणि या 17 तारखेच्या मैदानावर हे नक्कीच आपला फॉर्म दाखवतील. तर मित्रांनो, महिंब्याविषयी जास्त बोलायचे झाल्यास महिंब्या हा महाराष्ट्रातील टॉपच्या बैलांच्या यादीमध्ये महिंब्याचे नाव घेतले जाते आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त किंमत होऊन गेलेला बैल म्हणजे एकमेव महिंब्या बैल आहे. तर तो सुद्धा 17 तारखेच्या मैदानावर हजर असणार आहे. त्याचबरोबर सर्जाला म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जालासुद्धा पोहण देण्यात आलेली आहे. एक प्लास्टिक म्हणून मैदाना अगोदर पाण्यात त्याला पोहण म्हणून देण्यात आलेली आहे सर्जाला. त्यानंतर बकासूरला सुद्धा फिरवण्यात आलेली आहे. बकासूरला एक सराव म्हणून इकडे तिकडे फिरवण्यात आलेले आहे दुसऱ्या बैलाच्या जोडीला आणि बकासूरसुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि सर्वच बैल या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, भेटूया अशाच विशेष माहितीसोबत. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.